रात्र काळी कुट्ट होती. डोंगरातून कुजबुजत होती. गावाच्या सीमेवर धुक्याचा पडदा ओढला होता. नारळबागेत अजब सावल्या डोलू लागल्या. राहुलने टॉर्च लावून रस्ता पाहिला. त्याला आज त्या वाड्यात जलमरण हसतंय. भंगार वाड्यात रात्रीची थंडी शिरली. भिंतीवरून धूळ गळत होती. दारवाजातून कसं तरी फुसफुस आली, जणू ओल्या पावलांचा कोणीतरी पाठलाग. आत गेल्यावर अंधाराने नजरेला गिळलं. शेजारच्या खोलीत दिवा पण हलला. जुन्या देवघरातून खुणेचा श्वास ऐकू, इकडे ये, माझ्या पावलांमागे ये. आवाज लहान मुलासारखा पण थंड. राहुलने पाऊल टाकताच लाकूड किरकिरलं. खालच्या मजल्यावर जड शिशारी हलली. धुळीत अस्पष्ट घोट्यांचे ठसे दिसले. ठसे राहुलच्या नावाकडेच वळले. त्याला थरथर आवरणं अशक्य झालं. देवघराचं बार आपोआप उघडलं. आत अति अंधारात पैंजणाचं छरछर झालं. पांढरी साडी जमिनीला गळत उभी. तिचे पाय मागे वाकलेले दिसले. चेहरा ओळखीचा पण पाण्यातून निघालेला. गालांवरून शेवाळ ओघळत होतं. ओठ हळूच अर्धे उघडे हसत. माझी वाट पाहिलीस किती दिवस? राहुलचा श्वास गेलाच जणू. ती हळूहळू त्याच्याकडे सरकली, जणू हवेतून घसरत येतीये. मानवाचं वजन नसलेली हालचाल. टॉर्च थरथरत जमिनीवर कोसळली. छायेत तिचा गंध ओल्या मातीसारखा. समुद्राने घोटलेला शेवटचा श्वास. ती त्याच्या कानाशी हळू कुजबुजली, मी बुडाले पण माझं वचन उरलंच. अचानक वाड्याने पूर्ण श्वास घेतला. खिडक्या धडाधड बंद झाल्या. तिचा हास्य वाड्याभर घुमलं. राहुलच्या पायांना ओलसर हात गुंडाळले. थंड बोटांनी त्याला खाली ओढलं. जमिनीखाली काळा पोकळ दुर्गंध. तिचे केस आता त्याच्या गर्दनी. अंधाराने दोघांना एकदम गिळलं. पहाटे वाडा शांत दिसत होता. गावकरी कुतूहलाने दाराजवळ येत. अंदर कोणीच नव्हतं दिसत. फक्त देवघरात एक ओलं पैंजण आणि राहुलची घड्याळी तुटलेली. खाली खरवडलेली एकच रेषा. मी पाण्यातून परत आले. आजही त्या वाड्यात रात्र असली तर टोकांना पुटपुट ऐकू येत बसते. ओल्या पावलांचा थेंब जमिनीवर पडतो आणि तिचा थंड प्रश्न काटतो, तू माझ्यासोबत बुडणार कधी शेवटी?